कोकणातील प्रत्येक गावात एक देवराई असते आणि या देवराईचं रक्षण करण्याचं काम हा राखणदार करत असतो. आपल्या पूर्वजांनी या देवराया जपल्या, या राखणदाराला लागणाऱ्या गोष्टी पुरत्या केल्या. हा राखणदार काय करतो? हा राखणदार आपल्याला येणाऱ्या अडथळ्या अडथळ्यांपासून आपलं रक्षण करतो, आपल्या जनावरांचं रक्षण करतो, आपल्या भातशेतीचं रक्षण करतो, तसेच आपल्याला आजूबाजूला दिसणाऱ्या घनदाट जंगलांचं रक्षण करतो. पण या देवराईमध्ये खरंच राखणदार आहे का असा आजच्या पिढीला प्रश्न पडतो. कारण आजची पिढी ही शहरीकरणाच्या जाळ्यामध्ये अडकलेली आहे. आजच्या पिढीला या गोष्टी इल्युजन किंवा सुपरस्टिशन अशा वाटतात. पण आपले पूर्वज या राखणदाराशी बोलायचे, त्याचं म्हणणं ऐकायचे, त्यामुळेच ते एक सुखी आयुष्य जगू शकले आणि त्यामुळेच ते या जंगलांना टिकवू शकले. अशा एका राखणदाराची गोष्ट तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केला आहे. माची आणि निगुडवाडी गावातील राखणदाराची ही गाथा. सकाळी सूर्योदयासोबत आम्ही सर्वजण निघालो. सोबत लहान मुले होती, त्यांना या गाथेबाबत जाणून घ्यायचं होतं, या राखणदाराला लागणाऱ्या गोष्टीबाबत जाणून घ्यायचं होतं. खूप वेळ चालल्यानंतर आम्ही कड्यावरच्या या पाणवठ्यावर येऊन पोचलो. पाणवठ्याचे हे गोड पाणी पिऊन थकलेल्या अंगाला आणि सुकलेल्या घशाला आता थोडी शांतता भेटली होती. छोटी मुलं हे सर्व काही प्रथमच अनुभवत होती. शेवटी आम्ही माची गावात येऊन पोचलो. तिथून राखणदाराच्या नैवेद्याला लागणारं सर्व साहित्य आणि भांडी घेऊन आम्ही निघालो. माची गावाची लोकसंख्या कमी आहे, त्यामुळे तिथे जाऊन सर्व साहित्य आणि सामग्री घेऊन आम्ही देवराईच्या दिशेला निघू लागलो. जरी दोन गाव हे एकमेकांपासून दूर अंतरावर असले तरी या राखणदारांना यांना अजून तरी एकत्र ठेवलं आहे. या राखणदाराच्या पूजेसाठी हे दोन्ही गाव एकत्र येत असतात आणि एकमेकांशी विचारपूस करत असतात आणि राखणदाराची साथ आणि आशीर्वाद असेच एकत्र राहावेत याची मनोकामना करत असतात. देवराईकडे जाण्याची वाट ही अगदी उभ्या अंगाची आहे, एखाद्या सरळ गेलेल्या झाडाप्रमाणे. या चढणीच्या वाटेला मागे टाकत आम्ही सर्वजण मोठ्या उत्साहाने राखणदाराच्या भेटीस निघालो होतो. या चढणीच्या वाटेसारखा सर्वांचा उत्साह अगदी सरळ प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती दिसत होता. वाट संपली होती आता. शेवटी आपण या डोंगराच्या मध्ये असलेल्या मालरानावर येऊन पोचतो. तिथचा नजारा हा खूपच सुंदर होता. अखेरीस आम्ही या देवराईत येऊन पोचलो. आमच्या आधी सर्व जुनी मंडळी आली होती. धणी माता आणि जुगाई माता असे हे दोन राखणदार. हे राखणदार इथेच का असतात, यांचं वास्तव्य इथेच का, याच्या याच्याबाबतच्या जुन्या गोष्टी जुनी मंडळी हे लहान मुलांना सांगत होती. गावच्या पुजाऱ्याने आता पूजेची सुरुवात केली होती. आम्ही अगदी वेळेवर येऊन पोचलो होतो. लहान मुलांना या गोष्टी आता अनुभवायला भेटत होत्या. पुजाऱ्याने शेणाच्या पाण्यानं सारवण करून घेतलं होतं. नंतर बाजूच्या पाणवठ्यावरून आणलेल्या पाण्यानं राखणदाराची आंघोळ घालण्यात आली.
गावचे पुजारी हे गावचे पाच मानकरी असतात आणि तेच ही पूजा संपन्न करत असतात. ही पूजा सुद्धा एका विशिष्ट पद्धतीने करायची असते असे पुजारी सांगत होता. सुकलेल्या शेणाची शेणीला जाळून घेतलं जातं, त्यात धूप ठेवला जातो आणि ह्या धू शेणाचा धूर आणि ह्या सुगंध हा राखणदाराला खूप जास्त आवडीचा असतो असे पुजारी सांगत होता. संपूर्ण देवराईभर आता या सुगंधाचा आणि या धुराचा पसरणं चालू झालं होतं, अगदी कोळ्याच्या जाळ्याप्रमाणे. पूजा आता संपन्न झाली होती. पुजाऱ्याने जशी देवपूजा संपन्न केली तोच देवराईत आता सूर्यप्रकाश वाढू लागला होता. हळूहळू वाऱ्याची झुळूक वाढत होती. सुकलेल्या पानातून आता आवाज येत होता. देवराईत कोणीतरी येत आहे असा आभास मात्र वाटत होता. एक चाहुळीचा आभास येत होता. सर्वांना राखणदार आला आहे असं एक वडीलधारी माणूस मोठ्याने बोलू लागला. सर्वजण स्तब्ध झाले होते. पुजाऱ्याने आता या पूजेच्या अंतिम क्षणाची आणि महत्त्वाच्या क्षणाला सुरुवात केली होती आणि तो होता या राखणदाराला कौल देण्याचा क्षण. हे कौल काय असतं हेच आता आम्ही सर्वजण जाणून घेणार होतो. पुजाऱ्याने भाताचे काही गोटे पाण्यात भिजवण्यास टाकले. ते धुवून घेतले जातात आणि पुन्हा थोडा वेळ पाण्यात भिजवण्यासाठी ठेवले जातात. हे गोठे किंवा भाताचे दाणे आता या राखणदाराच्या उजव्या आणि डाव्या बाजूला लावले जातात. प्रत्येकी तीन तीन असे ते असतात. डाव्या बाजूला तीन आणि उजव्या बाजूला तीन असे ते लावले जातात.
हे सर्व झाल्यावर आता पुजारी या राखणदाराशी बोलू लागतो. त्यांच्याशी राखणदार काय बोलतो याचं कोडं हे छोट्या मुलांना पडलं होतं. राखणदार आणि पुजारी आता एकमेकाशी संवाद करू लागले होते. देवराईत आता प्रकाश दुप्पट येऊ लागला होता. लहान मुलं हे सर्व पाहून दंग झाली होती. पुजारी आता राखणदाराचं म्हणणं ऐकत होता. त्याला लागणाऱ्या गोष्टींची विचारपूस करत होता. हे सर्व अगदी एखाद्या ठरलेल्या वेळेप्रमाणे घडत होतं. बराच वेळ पुजारी आणि राखणदार यांचा संवाद चालू होता. राखणदार या पुजाराला लागणाऱ्या गोष्टी सांगत असतो आणि पुजारी त्याला प्रश्न करू लागतो. आणि जर राखणदार ते म्हणणे मान्य करत असेल तर तो लावलेल्या भाताच्या दाण्यांपैकी एक दाणा पाडून त्याची मान्यता देतो. जर होकार असेल तर तो उजव्या बाजूचे दाणे पाडतो आणि जर नकार असेल तर तो डाव्या बाजूचे. एखादी जादू होत आहे असं लहान मुलांना वाटत होतं आणि हेच कबूल असतं आता त्यांना पटलं होतं. पुजारी राखणदाराचे शब्द गावकऱ्यांना सांगू लागतो. राखणदाराला लागणाऱ्या गोष्टी पुरत्या केल्या तर तो संतुष्ट होईल असं पुजारी गावकऱ्यांना सांगतो. त्याची इच्छापूर्तीचा बंदोबस्त आता सुरू होतो. पुजाऱ्याने सांगितल्याप्रमाणे नारळाच्या स्वरूपात त्या बलीच्या गोष्टी पुरवल्या जातात. या गोष्टी का पुरवाव्या याचं कारण पुजारी गावकऱ्यांना सांगू लागतो. आता नारळ सोडून मोकळे केले जातात. नारळाची संख्याही चार ते पाच अशी असते. शेवटी सर्वजण एकत्र येतात आणि पुजारी राखणदाराच्या गोष्टी त्याला सर्वांच्या समवेत जाब करून म्हणजेच त्याला पुकारून त्या पूर्ण करू लागतो. नारळ देऊन ती मान्यता पूर्ण केली जाते. राखणदाराच्या गोष्टी पुरत्या केल्या जातात. आता तो हे आपलं जंगल सदैव संपन्न ठेवेल असं गावकऱ्यांना वाटू लागतं. आपल्या शेतीचं रक्षण करेल, आपल्या सर्वांचं रक्षण करेल तो हाच राखणदार.
काही मंडळींनी तोपर्यंत नैवेद्याची तयारी केली असते. भात आणि भाजीच्या स्वरूपात हा नैवेद्य देवाला देण्यात येतो आणि नंतर मग तो इतर सर्वांना देण्यात येतो. अशी ही राखणदाराची गाथा, या देवराईत राखणदार असल्याची गाथा, आपल्या सर्वांच्या रक्षणाची गाथा. तुमच्या गावच्या राखणदाराची गाथा नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशा या घनदाट देवराईला संपन्न ठेवा. या राखणदाराच्या अस्तित्वाला जिवंत ठेवा. राखणदार आहेत म्हणून आपण सर्वजण सुखरूप आहोत. त्याच्या अस्तित्वाला पुसू नका. धन्यवाद.